सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरणे त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. तर 2024चा अखेर शेवटचा महिना लवकरच सुरू होणार आहे, तो म्हणजे डिसेंबर. आणि यावर्षी या महिन्यात असते ते म्हणजे महत्त्वाचा उत्सव असतो, तो म्हणजे श्री दत्तगुरूंचा जयंती उत्सव. चला जाणून घेऊया कधी आहे. तर 1 तारखेला आहे जागतिक एड्स दिन आणि अमावस्या देखील आहे सकाळी 11 वाजून 51 मिनिटांनी, म्हणजे जवळजवळ 12 वाजेपर्यंत. त्यानंतर 2 तारखेला आहे देव दीपावली, म्हणजेच आमच्याकडे नागदिवे करतात. तुमच्याकडे काय करतात ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि 3 तारखेला आहे जागतिक दिव्यांग दिन, 4 तारखेला भारतीय नौदल दिन, 6 तारखेला आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महापरिनिर्वाण दिन. आणि बघा चंपाषष्ठी 7 तारखेला आलेली आहे. तर खंडोबारायांचा हा उत्सव चंपाषष्ठी असते आणि इथून पुढंच वांगा आणि भाकरी खायला सुरुवात केली जाते. त्यानंतर 8 तारखेला संत रोहिदास पुण्यतिथी, 9 तारखेला भीमजयंती आणि दुर्गाष्टमी देखील याच दिवशी आहे. 11 तारखेला आलेली आहे एकादशी आणि गीता जयंती देखील याच दिवशी आहे, मोक्षदा एकादशी आहे. त्यानंतर 14 तारखेला आलेला आहे श्री दत्तगुरूंची दत्तात्रय जयंती आणि पौर्णिमा ही सायंकाळी 4 वाजून 59 नंतर सुरू होणार आहे आणि 15 तारखेला दुपारी 2 वाजेपर्यंत असणार आहे. तर शनिवारी 14 तारखेला दत्तगुरूंची जयंती असणार आहे बघा. त्यानंतर 18 तारखेला आलेली आहे संकष्ट चतुर्थी आणि चंद्रोदय 8 वाजून 41 मिनिटांनी असणार आहे. गोवा मुक्ती दिन 19 डिसेंबरला असणार आहे. 20 तारखेला गाडगेबाबांची पुण्यतिथी आणि 21 तारखेला उत्तरायण आरंभ चालू होत आहे. आणि त्यानंतर संक्रांत येते बघा पुढच्या महिन्यामध्ये. त्याचाही व्हिडिओ आलेला आहे आपल्या चॅनलवर, नक्की जाऊन चेक करा. आणि मी प्रत्येक दिवसाचं महत्त्व सांगत बसत नाही, कारण व्हिडिओ खूप लांब होईल. आणि 29 तारखेला अमावस्या सुरू होते, 30 तारखेला ती 3 वाजून 56 मिनिटापर्यंत रात्री राहणार आहे. तर अशा प्रकारे 31 तारखेला 31/12/2024 अशा प्रकारे मंगळवारी या वर्षाचा सांगता होणार आहे. तर हे वर्ष तुम्हाला नक्कीच आनंदाचं गेलं असेल आणि तुम्हाला पुढील वर्षासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. Happy new year in advance. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.